मित्रांनो, जी गोष्ट एका वीटभट्टी कामगाराला कळाली, पण आपल्यासारख्या शहाण्या माणसाला नाही कळाली. एक वीटभट्टी कामगार, 20 वर्ष वीटभट्टीवर काम केलेला. काय नाव मामा तुमचं?
संजीव शांतीनाथ सोनकांबळे.
संजीव शांतीनाथ सोनकांबळे.
राहणार खंडाळी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
तुम्ही Ratnakar Ausekar भाषण क्लासला फोन करून विचारलेलं आहे की साहेब, फीस काय आहे?
हो.
अहो, तुम्ही एक सर्वसामान्य गोरगरीब माणूस, तुम्हाला ही 6,000 महिना फीस परवडेल का? एक महिन्याचा कोर्स हा.
लेकीच्या मुलासाठी 6,000 काय 10,000 पण घालायला तयार आहे साहेब. त्याच्या जीवनाचं काहीतरी सार्थक करता तुम्ही, हे मला अनुभव आहे आणि म्हणून माझी इच्छा आहे की तुमच्यापाशी माझ्या नाताला क्लासला पाठवावं. माझ्या नाताचं नाव आहे शुभम मिलिंद जाधव.
हां, कशाचा क्लास शिकवायचा आहे?
चन्नाबसव शाळेला शिक्षण घेत आहे.
नाही, क्लास माझ्याकडे क्लास कशाचा लावायचा तुम्हाला?
भाषणाचा.
त्याला भाषण शिकवायचं आहे.
भाषण शिकवायचं आहे.
पहा मित्रांनो, एक वीटभट्टी कामगार जो स्वतःच रोजगार करतो, पण आपल्या मुलीच्या मुलाला शिकवावं अशी त्याची मनोमन इच्छा आहे. हे महाराष्ट्रासाठी फार महत्त्वाचं आहे. सोनकांबळे, मला सांगा, अहो 6,000 फीस आहे, तुमच्या सगळ्या गरीब माणसाला परवडेल का?
आणि मी लातूरमध्ये तुमच्या आसऱ्याने किंवा माझे भानुदास सोलनकर आणि दीपक सोलनकर, दत्ता सोलनकर यांच्यापाशी 22 वर्षे ईट भट्टीवर काम केलो आणि माझे तिन्ही मुलं शिकले.
हा, भाषण केलं की मोठं होत असं तुम्हाला वाटतं?
भाषण केलं की मोठं होण्यासाठी नाही, काहीतरी दुसऱ्या मुलाला सुद्धा जाणीव की आपण काहीतरी शिकावं. मोठं होण्यासाठीच काही लोक शिकत नाहीत.
म्हणजे तुमच्यासारखा सामान्य माणसाची सुद्धा इच्छा आहे की मुलांनी भाषण शिकावं.
हो.
त्या चांगल्या माणसांना नक्कीच वाटायला पाहिजे की प्रत्येकाला भाषण.
गरिबाची आशा ती असेल तर मोठ्याची काय आशा असेल, हे मला वाटतं की आवड त्याला आवड आहे भाषणाची.
मग प्रत्येकाला भाषण आलंच पाहिजे.
आलंच पाहिजे. कारण का हे आजच्या युगामध्ये भाषण असेल, काही असेल, हे जाणून घेणं गरजेचं आहे.
मग त्यासाठी Ratnakar Ausekarच्या क्लासला यायचं आहे.
मला तुमची याद आली, तुमची पेपरवर ॲड वाचवलो, म्हणून मला माझी इच्छा झाली की तुमच्यापाशी माझ्या नाताला क्लास लावायचा.
तुम्ही अवश्य पाठवा, आपण त्याला जरूर शिकवू. हा.
हो.
अच्छा, एक नमस्कार.
नमस्कार सर.
Ratnakar Ausekar यांच्या भाषण कला क्लासेसला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. आपलं ऍडमिशन बुक करा. आणि मित्रांनो, ऑफलाईन ऑनलाईन दोन्हीही प्रकार उपलब्ध आहेत.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे 30 दिवसाचा हा कोर्स आहे. 30 दिवस दररोज 1 तास तुम्हाला या कोर्सला द्यायचा आहे. तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर माझा हा नंबर आहे 9890398788. या नंबरला संपर्क करा आणि या भाषण कला क्लासबद्दल अधिक माहिती घ्या. मी तुमच्यासाठी 24 तास उपलब्ध आहे. कोणाला काही सरपंच व्हायचंय, कोणाला जिल्हा परिषद अध्यक्ष व्हायचं, कोणाला महापौर व्हायचंय, कोणाला नगरसेवक व्हायचंय. पण हे सगळं होण्यासाठी तुम्हाला बोलता आलं पाहिजे. जो बोलेल त्याची माती विकेल, जो नाही बोलेल त्याचं सोनं सुद्धा विकत नाही. हा आमच्या क्लासचा मंत्र आहे मित्रांनो.